हिंदू धर्मामध्ये अनेक रूढी परंपरा आहेत, ज्यांना लोक आजही तितक्याच मनोभावाने मानतात. हिंदू धर्मातील अनेक अशा गोष्टी आहेत ज्यांचे पालन पोषण हे प्रत्येकाने करायला हवे. हिंदू धर्मामध्ये तीन देवतांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. हे तीन देवता म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश, ज्यांना त्रिदेव देखील म्हटले जाते. तसेच श्री गुरुदत्त देखील म्हटले जाते. जगाचे निर्माते म्हणून या तिघांना ओळखले जाते. या तीन देवतांमुळे ही संख्या खूपच शुभ असायला हवी, परंतु पूजेमध्ये तीन या संख्येला खूपच अशुभ मानले जाते. तीन संख्येचे कोणतेही कार्य केले जात नाही. धार्मिक कार्य असेल तर कधीही तीन असलेल्या वस्तू ठेवल्या जात नाही. एवढेच नाही तर जेवणाच्या ताटामध्ये देखील आपण कधीही तीन पोळ्या ठेवत नाही. त्याऐवजी दोन ठेवल्या जातात किंवा चार ठेवल्या जातात. आपल्याला हे सर्व माहिती आहे, परंतु असे का केले जाते हे आपल्याला अजूनही माहीत नसेल. आजच्या या लेखामध्ये आपण याविषयी जाणून घेणार आहोत की तीन संख्येला एवढे महत्त्व का दिले जात नाही, का तीन संख्येला अशुभ मानले जाते. चला तर मग आपण हे सविस्तरपणे जाणून घेऊया. जेवणाच्या ताटामध्ये तीन पोळ्या ठेवणे म्हणजे असे जेवण मृतक मानले जाते. म्हणजे हिंदू धर्मामध्ये तीन पोळ्या असलेली एक थाळी तिला मृतकची थाळी असे मानले जाते. कारण मृत्यूनंतर त्रयोदशीच्या समारोहाच्या आधी भोजनाच्या थाळीमध्ये तीन पोळ्या ठेवल्या जातात. अशी थाळी मृतकाला अर्पण केली जाते. हेच कारण आहे की ज्यामुळे जेवणा अगोदर कधीही ताटामध्ये तीन पोळ्या ठेवल्या जात नाही. जर कोणी व्यक्ती अशा प्रकारे जेवणाच्या ताटात तीन पोळ्या ठेवत असेल तर अशा वेळी घरातील मोठे व्यक्ती त्यांना तीन पोळ्या न ठेवण्याचा सल्ला देत असतात. यामुळे असे देखील म्हटले जाते की तीन पोळ्या असलेल्या ताटात खाल्ल्यामुळे शत्रुत्वाची भावना आणखी वाढत असते. असे देखील म्हटले जाते की जर आपल्याला कोठे बाहेरगावी जायचे असेल तर आपण जर आपल्याबरोबर अन्न नेत असेल तर अशावेळी त्यामध्ये केवळ तीन पोळ्या कधीही देऊ नये. असे करणे देखील अशुभ मानले जाते. मित्रांनो, हा लेख तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.